नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं ज्ञानभक्ती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात सूर्य उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि वर्षातील सर्वात मोठा सूर्योत्सव म्हणजेच आपला Ratha Saptami. येत्या पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण Ratha Saptami साजरी करणार आहोत. Ratha Saptami म्हणजेच सूर्याची जयंती. तर या रथसप्तमीला सूर्याची जयंती का म्हणतात आणि आरोग्यप्राप्तीसाठी या दिवशी काय करावे आणि तसेच रथाच्या सात घोड्यांचे रहस्य काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर Ratha Saptami म्हणजेच माघ शुद्ध सप्तमीला सूर्याचा जन्म झाला, म्हणूनच याला सूर्य जयंती म्हणतात. पौराणिक कथेनुसार याच दिवशी भगवान सूर्याने संपूर्ण जगाला आपल्या प्रकाशाने प्रकाशित केले होते. हा दिवस केवळ धार्मिकच नाही तर निसर्ग चक्राच्या दृष्टीनेही महत्त्वाचा आहे. या दिवसापासून सूर्याचा रथ उत्तर गोलार्धात वळतो, म्हणजेच उत्तरायण अधिक प्रभावी होते आणि उन्हाळ्याची चाहूल देखील लागते. या दिवशी स्नानाचे आणि रुईच्या पानाचे देखील खूप महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयापासून स्नान करणाऱ्याला अरुणोदय स्नान म्हणतात. या दिवशी डोक्यावर आणि खांद्यावर रुईची सात पाने ठेवून स्नान करण्याची देखील परंपरा आहे. रुईची पाने सूर्याची ऊर्जा ही शोषून घेतात, ज्यामुळे त्वचेचे विकार दूर होतात आणि शरीराला नवीन ऊर्जा देखील मिळते. म्हणूनच या दिवसाला आरोग्य सप्तमी असेही म्हणतात. तर या दिवशी सूर्याची पूजा कशी करावी? तर सर्वप्रथम घरासमोर सूर्याच्या रथाची किंवा कमळाची सुबक रांगोळी काढावी. म्हणजेच पाटावरही तुम्ही सूर्याच्या रथाची किंवा सूर्याचा रथ काढू शकता. तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ द्यावं. अर्घ देताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. महाराष्ट्रात एक खास परंपरा आहे. अंगणात मातीच्या छोट्या पात्रात शेणाच्या गोऱ्या पेटून त्यावर दूध आटवले जाते. दुधाचा उतू जाण्याचा भाग हा सूर्याला अर्पण केला जातो. या दिवशी घराघरांत स्त्रिया हळदी कुंकवाचे कार्यक्रमही करतात. तर आता पाहूयात रथांच्या सात घोड्यांचे रहस्य काय. तुम्हाला माहीत आहे का की सूर्यदेवांच्या रथाला सात घोडे आणि बारा चाके असतात. सात घोडे म्हणजेच आठवड्याचे सात दिवस आणि सूर्यप्रकाशातील सात रंग देखील, आणि बारा चाके म्हणजेच वर्षातील बारा महिने किंवा बारा राशी असेही धरू शकता. हा रथ आपल्याला सतत प्रगती करण्याचा संदेश देतो. तर मंडळी, आरोग्याचे वरदान देणाऱ्या या रथसप्तमीच्या दिवशी आदित्य हृदयम स्तोत्र किंवा सूर्याष्टकाचे पठण नक्की करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. अशाच धार्मिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या ज्ञानभक्ती मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद आणि सर्वांना रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा.